नमस्कार, मी प्राध्यापक Dr. Chhaya Jadhav economics world या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. इयत्ता 12वी कला व वाणिज्य या शाखेत शिक्षण घेत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी मी अर्थशास्त्र या विषयातील विविध संकल्पनांसंदर्भात मार्गदर्शन करत आहे. आज मी आपणास 12वीच्या अभ्यासक्रमातील प्रकरण नंबर 3 मधील अ म्हणजेच डिमांड अनालिसिस म्हणजेच मागणीचे विश्लेषण या संदर्भात मार्गदर्शन करत आहे. तर इकॉनॉमिक्स वर्ल्ड या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी आपले मनपूर्वक स्वागत करीत आहे. सर्वप्रथम आपण अभ्यासणार आहोत मागणीची व्याख्या. आता बऱ्याच वेळा आपण मागणीची व्याख्या करत असताना मागणी म्हणजे इच्छा अधिक आर्थिक शक्तीचे पाठबळ म्हणजे मागणी होय. सर्वच इच्छा ह्या मागणीत रूपांतरित होऊ शकत नाही, कारण मागणी होण्यासाठी आर्थिक शक्ती अत्यंत महत्वाची असते किंवा आर्थिक शक्तीचे पाठबळ देखील महत्वाचे असते. साधारणपणे सर्वसामान्य व्यवहारामध्ये मागणी म्हणजेच इच्छा असं समजलं जातं, परंतु शास्त्रीय दृष्टिकोनातून किंवा अर्थशास्त्रीय दृष्टिकोनातून जेव्हा आपण मागणीची व्याख्या करतो तेव्हा अशी इच्छा की जिला खरेदी शक्तीचे पाठबळ आहे किंवा व्यक्तीला पैसे वस्तू घेण्याची त्याची आर्थिक परिस्थिती आहे, तसेच इच्छा देखील आहे, म्हणजेच इच्छा अधिक आर्थिक शक्तीचे पाठबळ किंवा खरेदी करण्याची क्षमता म्हणजे मागणी होय अशी व्याख्या मागणीची केली जाते. आता ज्यावेळेस आपण अर्थशास्त्रीयदृष्ट्या मागणीची व्याख्या बघतो तेव्हा विशिष्ट वेळी विशिष्ट किमतीला विशिष्ट वस्तूची खरेदी केलेली नगदसंख्या म्हणजे त्या वस्तूची मागणी होय. यामध्ये काय काय लक्षात घ्या, विशिष्ट वेळी, विशिष्ट किमतीला आणि विशिष्ट वस्तूंची. थोडक्यात काय, मागणीची जी व्याख्या आहे ती विशिष्ट वेळ, विशिष्ट किंमत आणि विशिष्ट वस्तू या संदर्भात आपण मांडलेली आहे. आणि म्हणून मागणीची व्याख्या मांडत असताना विशिष्ट वेळी विशिष्ट किमतीला विशिष्ट वस्तूची खरेदी केलेली नगदसंख्या म्हणजे त्या वस्तूची मागणी होय. यावरून आपणास मागणीची काही वैशिष्ट्ये जी आहेत ती वैशिष्ट्ये यामध्ये स्पष्ट होतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मागणी ही सापेक्ष संकल्पना आहे. आणि दुसरं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे मागणीला विशिष्ट वेळेचा व किमतीचा संदर्भ आवश्यक असतो.
अशा रीतीने आपण मागणी म्हणजे काय व मागणीची व्याख्या समजावून घेतलेली आहे. आपणास यापुढील मुद्द्यामध्ये शिकायचं आहे ते म्हणजे मागणी पत्रक. यामध्ये दोन मुद्द्यांच्या साहाय्याने आपण अभ्यास करणार आहोत. एक म्हणजे वैयक्तिक मागणी पत्रक आणि दुसरा आहे बाजार मागणी पत्रक. सुरुवातीला आपण अभ्यासणार आहोत वैयक्तिक मागणी पत्रक. आता वैयक्तिक मागणी पत्रकात प्रामुख्याने काय असतं, तर एखाद्या विशिष्ट वस्तूची किंमत आणि त्या वस्तूची मागणी यांच्यातील कार्यात्मक संबंध ज्या सारणीद्वारे किंवा तक्त्याद्वारे दर्शविला जातो त्यास वैयक्तिक मागणी पत्रक असे म्हणतात. अशा रीतीने आपण मागणीच्या संदर्भामध्ये एकूण 2-3 गोष्टी अभ्यासलेल्या आहे. आता या वैयक्तिक मागणी पत्रकामध्ये आपणास प्रामुख्याने काय काय अभ्यासावं लागतं, तर वैयक्तिक मागणी पत्रक आणि वैयक्तिक मागणी वक्र. आता वैयक्तिक मागणी पत्रक म्हणजे काय, तर विशिष्ट काळात विशिष्ट किमतीला एका उपभोक्त्याने केलेली मागणी म्हणजे वैयक्तिक मागणी पत्रक होय. किंवा एका विशिष्ट वेळेला व वेगवेगळ्या किमतीला वैयक्तिक उपभोक्ता किती नगसंख्या खरेदी करतो हे ज्या पत्रकात दर्शवलेले असते त्यास वैयक्तिक मागणी पत्रक असे म्हणतात. विद्यार्थी मित्र हो, तुमच्या लक्षात आलंच असेल की वैयक्तिक मागणी पत्रक म्हणजेच विशिष्ट किमतीला विशिष्ट काळात एखादा उपभोक्ता ज्या काही वस्तूचे नग खरेदी करतो त्या संदर्भातील तक्ता म्हणजे वैयक्तिक मागणी पत्रक होय. आता आपण एक मागणी पत्रक अभ्यासूया. तर वैयक्तिक मागणी पत्रकामध्ये मी एकूण दोन घटकांचा निर्देश केलेला आहे. पहिला जो तक्ता आहे त्यामध्ये आहे क्ष वस्तूची किंमत रुपयेमध्ये आणि दुसरा मुद्दा आहे क्ष वस्तूला असलेली मागणी किलोमध्ये. आता पहिले बघा, क्ष वस्तूची किंमत 10 रुपये होती तेव्हा क्ष वस्तूला 1च किलोची मागणी होती. क्ष वस्तूची किंमत 8 रुपये झाली, मागणी 2 किलो झाली. किंमत 6 रुपये झाली, मागणी 3 किलोची झाली. क्ष वस्तूची किंमत 4 रुपये झाली, मागणी 4 किलोची झाली. आणि क्ष वस्तूची किंमत जेव्हा 2 रुपये झाली तेव्हा मागणी 5 किलोची झाली. या मागणी पत्रकामध्ये किंमत आणि मागणी यांच्यातील जो संबंध आहे तो व्यस्त संबंध आहे हे स्पष्ट होते. कारण मागणी नियमामध्ये असं आपण म्हणतो की इतर परिस्थिती कायम असताना एखाद्या वस्तूची किंमत कमी झाली की तिची मागणी वाढते व तिची किंमत वाढली की तिची मागणी कमी होते. हाच संबंध आपणास वैयक्तिक मागणी पत्रकात दर्शवलेला आहे. आता मागणी पत्रकाच्या साहाय्याने आपण वैयक्तिक मागणी वक्र अभ्यासूया.
विद्यार्थी मित्र हो, अय अक्षावर किंमत दर्शवली आहे तर अक्ष अक्षावर वस्तूची मागणी म्हणजेच आपल्या पत्रकातील क्ष वस्तूची किंमत व क्ष वस्तूची मागणी दर्शवलेली आहे. पत्रकातील क्ष वस्तूच्या किमती आणि क्ष वस्तूची मागणी दर्शविणारे बिंदू आपण आलेखावरती दर्शविल्यानंतर आपणास मम हा वैयक्तिक मागणी वक्र मिळतो. वैयक्तिक मागणी वक्र काढत असताना आपण अय अक्षावर क्ष वस्तूची किंमत 2, 4, 6, 8, 10 तर मागणी नगसंख्येमध्ये 1, 2, 3, 4, 5. आपल्या पत्रकात दर्शविल्याप्रमाणे किंमत 2 रुपये असताना मागणी 5 नगाची होती. किंमत 4 रुपये असताना मागणी 4 नगांची आहे. किंमत 6 रुपये झाली असता मागणी 3 नगांची झाली आहे. किंमत वाढून ती 8 रुपये झाली असता मागणी 2 नगांची झाली आणि किंमत 10 रुपये एवढी वाढल्यानंतर मागणी फक्त 1 किलोची झाली. यावरून किंमत व मागणी यांच्यातील जो व्यस्त संबंध आहे हा स्पष्ट होतो व मागणीचा जो वक्र आहे हा मागणीचा वक्र डावीकडून उजवीकडे उतरत जातो हे आपणास या ठिकाणी स्पष्ट होते. यानंतर आपण अभ्यासू बाजार मागणी पत्रक. आता वैयक्तिक मागणी पत्रकावरून आपणास बाजार मागणी पत्रक पाहता येतं किंवा अभ्यासता येतं. तर बाजार मागणी पत्रक म्हणजे काय, तर बाजारातील सर्व उपभोक्त्यांनी केलेली मागणी होय. त्यामध्ये आपण व्याख्या बघूया. विशिष्ट काळात विशिष्ट किमतीला बाजारातील सर्व उपभोक्त्यांनी केलेली मागणी म्हणजेच बाजार मागणी होय. यामध्ये एका विशिष्ट वेळेला व वेगवेगळ्या किमतींना बाजारातील सर्व उपभोक्ते किती नगसंख्या खरेदी करतात हे ज्या पत्रकात दर्शवलेले असते त्यास बाजार मागणी पत्रक म्हणतात. आता खाली आपण बाजार मागणी पत्रक दर्शवलेले आहे. यामध्ये बघा, आपण एकूण 3 ग्राहकांचा विचार करत आहोत. क्ष वस्तूची किंमत, त्यानंतर क्ष वस्तूची मागणी, ग्राहक अ, ग्राहक ब, ग्राहक क आणि जो नंतर तिसरा जो कॉलम आहे त्यामध्ये बाजार मागणी, यामध्ये अ, ब आणि क यांची एकत्रित बेरीज आपण दर्शवलेली आहे. आता पहा, पहिले क्ष वस्तूची किंमत, यामध्ये 10 रुपये, 8 रुपये, 6 रुपये, 4 रुपये आणि 2 रुपये असं असताना बाजार मागणी किती आहे? 10 रुपये किंमत असताना बाजार मागणी आहे 30 किलोची, 8 रुपये असताना बाजार मागणी आहे 45 किलोची, 6 रुपये किंमत असताना बाजार मागणी आहे 60 किलोची, 4 रुपये किंमत असताना बाजार मागणी आहे 75 किलोची, तर 2 रुपये वस्तूची किंमत असताना बाजार मागणी आहे 90 किलोची. बाजार मागणीमध्ये आपण ग्राहक अ, ब आणि क या तिघांच्या मागणीची बेरीज केलेली आहे.
आकृतीमध्ये आपण बाजार मागणी वक्र दर्शविलेला आहे. अय अक्षावर आपण क्ष वस्तूची किंमत दर्शवली आहे, तर अक्ष अक्षावर आपण बाजार मागणी दर्शवलेली आहे व पत्रकातील बाजार मागणीविषयीची माहिती व क्ष वस्तूची किंमत दर्शविल्यानंतर आपणास मम हा बाजार मागणी वक्र मिळतो. या ठिकाणी देखील मागणीचा जो वक्र आहे तो वक्र डावीकडून उजवीकडून उतरत जाणार आहे, म्हणजे तो ऋणात्मक उताराचा आहे, कारण मागणी आणि किंमत यांच्यातील जो संबंध आहे हा संबंध व्यस्त असल्यामुळे मागणीचा वक्र हा डावीकडून उजवीकडे उतरत जाणारा असतो. तर मागणीचा वक्र डावीकडून उजवीकडे वरून खाली येण्याची जी कारणे आहे ती अभ्यासूया. त्यात पहिलं जे कारण आहे ते आहे घटत्या सीमांत उपयोगितेचा नियम. आपण यापूर्वी घटत्या सीमांत उपयोगितेचा नियम अभ्यासलेला आहे. त्यात आपण काय म्हटलेलो आहे, एखाद्या वस्तूच्या साठ्यात वाढ झाली असता त्या वस्तूपासून मिळणारी सीमांत उपयोगिता घटत जाते. यावरून एखाद्या वस्तूची किंमत कमी झाली तर उपभोक्ता जास्त नगदसंख्येची मागणी करतो, हे या ठिकाणी स्पष्ट होते. दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे पर्यायिता परिणाम. पर्यायिता वस्तूंबाबत असं स्पष्ट होतं की एखाद्या वस्तूची किंमत वाढली तर उपभोक्ता दुसऱ्या पर्यायी वस्तूची मागणी करतो आणि ज्या वस्तूच्या किमती वाढतात त्या वस्तूची मागणी कमी करतो. यावरून किंमत आणि मागणी यांच्यातील जो व्यस्त संबंध आहे हा स्पष्ट होतो. त्यानंतर आहे विविध उपयोगी वस्तू. आता विविध उपयोगी वस्तूंमध्ये काय, तर बऱ्याचदा एखादी वस्तू असते परंतु त्या वस्तूचे अनेक उपयोग असतात. मग ज्यावेळेस त्या वस्तूची किंमत वाढते तेव्हा ती वस्तू ठराविक उपयोगासाठी वापरली जाते, परंतु ज्यावेळेस त्या वस्तूची किंमत कमी होते त्यावेळेस त्या वस्तूचा उपयोग वाढतो. त्यानंतर आहे उत्पन्न परिणाम. आता उत्पन्न परिणामामध्ये काय होतं, जेव्हा वस्तूची किंमत घटते तेव्हा उपभोक्त्याचे वास्तव उत्पन्न वाढलेले दिसते, म्हणजेच त्याची खरेदी शक्ती वाढते आणि त्यामुळे साहजिकच वस्तूची जास्त प्रमाणात मागणी केली जाते. या ठिकाणी आपणास वस्तूची किंमत कमी झाल्यामुळे वास्तव उत्पन्नात वाढ झाल्यामुळे उत्पन्न परिणाम दिसून येतो. त्यानंतरचा मुद्दा आहे नवीन उपभोक्ते. बऱ्याच वेळा एखाद्या वस्तूची किंमत कमी झाली की नवीन उपभोक्ता वर्ग निर्माण होतो. म्हणजे उदाहरणार्थ हलक्या प्रतीच्या वस्तूंची मागणी करणारा एक गट असतो, परंतु ते लोक फक्त हलक्या प्रतीच्याच वस्तूंची मागणी करतात. परंतु जर दुसऱ्या वस्तूची मागणी म्हणजे हलक्या प्रतीपेक्षा उच्च दर्जाच्या वस्तूची मागणी कमी झाली तर हे लोक हलक्या प्रतीच्या वस्तूची मागणी कमी करतात आणि त्यांना ज्यावेळेस त्या वस्तू परवडत नव्हत्या परंतु आज त्या परवडत नाही अशा वस्तूंची ते मागणी करतात, कारण वस्तूची किंमत कमी झाल्यामुळे त्यांना ती वस्तू घेणं परवडतं आणि त्यामुळे त्यांच्या एकूण मागणीमध्ये वाढ झालेली आपणास दिसून येते. अशा रीतीने मागणीचा जो वक्र आहे हा मागणीचा वक्र डावीकडून उजवीकडे वरून खाली येताना दिसून येतो. त्याची जी कारणं आहेत ती कारणं आपण या ठिकाणी अभ्यासलेली आहे. विद्यार्थी मित्र, आज मी तुम्हाला मागणी म्हणजे काय, इच्छा अधिक आर्थिक शक्तीचं पाठबळ म्हणजे मागणी, मागणीची व्याख्या, विशिष्ट वेळी विशिष्ट किमतीला विशिष्ट वस्तूची खरेदी केल्या जाणाऱ्या परिमाणांची संख्या म्हणजे मागणी होय. यानंतर आपण वैयक्तिक मागणी पत्रक व मागणी वक्र, बाजार मागणी पत्रक व बाजार मागणी वक्र आणि त्यानंतर मागणीचा वक्र डावीकडून उजवीकडे वरून खाली येण्याची कारणे सविस्तररित्या आज मार्गदर्शन केलेलं आहे. मला खात्री आहे की मी केलेले मार्गदर्शन आपणास निश्चितच उपयुक्त ठरेल. यापुढील व्हिडिओमध्ये आपण यापुढचा मुद्दा अभ्यासणार आहोत.